पोशाख, दी क्लॉथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू शहरातील पोलीस ठाण्याचा पोलीस निरीक्षक पदाचा पदभार महिला दिनाचे औचित्य साधून शनिवार 8 मार्च रोजी सेलू पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक भाग्यश्री पुरी यांच्याकडे देण्यात आला होता. ठाण्यातील इतर महिला पोलीस कर्मचारी यांना वेगवेगळ्या पदावर महिला दिनाच्या निमित्ताने पदभार सांभाळण्याची जिम्मेदारी सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी दिली. शनिवार 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे कौतुक करण्यात येत आहे. महिला पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी यांना प्रभारी पोलीस निरीक्षक पदाचा, सहाय्यक फौजदार मीना दिवे यांना पोलीस ठाणे अंमलदार, पुष्पा सावंत यांना वायरलेस, तर पोलीस हवालदार अस्मिता मोरे यांना मदतनीस म्हणून पोलीस स्टेशनचे कामकाज पाहण्याची संधी या निमित्ताने देण्यात आली होती. ठाण्यातील सर्व महिला पोलीस कर्मचारी यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या संकल्पनेतून आणि पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवार 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला आहे. पोलीस ठाण्याच्या संपूर्ण कामकाजाची जबाबदारी महिला दिनानिमित्त सोपवण्यात आलेल्या सर्वांनी व्यवस्थितपणे सांभाळली. या सर्वांचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे, पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार, पोलीस उपनिरीक्षक भारत सावंत व पोलीस कर्मचारी बांधवांनी शुभेच्छा देऊन स्वागत केले आहे. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.